आंध्र प्रदेशमध्ये रस्ता अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. बापटला जिल्ह्यातील चिन्नागंजम येथे ही दुर्घटना घडली. अनेक जण या दुर्घटनेत जखमी झाल्याची माहिती मिळत आहे. ही बस बापटला जिल्ह्यातील चिन्नागंजम येथून हैदराबादला जात होती. त्यावेळी तिची चिलकालुरीपेट येथे ट्रकला धडक झाली. यामध्ये 6 जण ठार झाले अशी माहिती पोलिसांना आज मिळाली आहे. अपघातानंतर बसला आग लागली होती. या आगीत 6 जणांचा होरपळून मृत्यू झाला तर 32 जण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार की ही बस चिन्नागंजमहून हैदराबादला जात होती. या अपघाताचा एक व्हिडिओ देखील समोर आला आहे. या अपघातात ट्रक आणि बस चालकाचा देखील होरपळून मृत्यू झाला आहे. या व्हिडिओमध्ये बस आगीने वेढलेली दिसते. या धडकेमुळे लागलेल्या आगीचं स्वरूप भीषण होतं. यामध्ये बस आणि ट्रक पूर्णपणे जळून खाक झाली असल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये अग्निशमन दलाचे काही जवान ही आग विझवताना दिसत आहेत. सोशल मीडियावर हे व्हिडिओ समोर आले आहेत. या अपघातात मृत्युमुखी पडलेले लोक आंध्र प्रदेशामधील बापटला जिल्ह्यातील रहिवासी असल्याची माहिती समोर येत आहे. आत्तापर्यंत 4 मृतकांची ओळख पटली आहे. उर्वरित 2 जणांची ओळख अजून पटलेली नाही. या अपघातात एकूण 32 जण जखमी झाले आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार खासगी बस बापटला जिल्ह्यातील चिन्नागंजम येथून हैदराबादकडे जात होती. त्यानंतर हैदराबाद विजयवाडा महामार्गावरील चिलकलुरीपेट मंडळाजवळ बस ट्रकला धडकली. या धडकेनंतर दोन्ही वाहनांनी पेट घेतला. काही वेळातच संपूर्ण बस आगीत जळून खाक झाली. या भीषण अपघातात ट्रक आणि बस चालकाचा जागीच मृत्यू झाला. बसमध्ये प्रवास करणाऱ्या अन्य 4 जणांचाही वाटेतच मृत्यू झाला. अपघाताच्या वेळी बसमध्ये 42 जण प्रवास करत असल्याचं जखमींनी सांगितलं आहे.